मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदरसा दोन एकरचा प्लॉट या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे घरबसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसे नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे मिळून जाणार आहेत. मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पूर्ण पारदर्शक व्यवहार हे पूर्ण करून दिले जातात. तसेच व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज या ठिकाणी फक्त तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. तर नक्कीच विश्वासाने तुम्ही आमच्यासोबत या ठिकाणी पूर्ण प्रॉपर्टीचं काम हे पारदर्शकपणे करू शकता. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोरे एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात देवरुख शहरापासून फक्त चार ते साडेचार किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी सुंदर असा एक दोन एकरचा या ठिकाणी शेतीचा प्लॉट आम्ही घेऊन आलो आहोत. या ठिकाणी तुम्ही ह्या प्लॉटचा वापर सुंदररित्या आपल्या farmhouseसाठीही करू शकता. असा आजचा आपला प्लॉट आहे. तसेच आजच्या प्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी प्लॉटिंगचाही विचार करू शकता, कारण इथून देवरुख शहर काही मिनिटाच्या अंतरावरती आहे. आजूबाजूला पूर्ण डेव्हलप एरिया या ठिकाणी झालेला आहे. तर सुंदर लोकेशनला आजचा आपला प्लॉट तुमच्यासाठी आम्ही खास घेऊन आलो आहोत. मित्रांनो, आजच्या प्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट हमखास राबवू शकता. असा आजचा आपला प्लॉट आहे. पूर्ण त्या पूर्ण मातीचा व लेवल असलेला आजचा प्लॉट आहे. या ठिकाणी थोडीशी साफसफाई केल्यास, हा प्लॉट पूर्ण क्लीन केल्यास तुम्हाला पूर्णच्या पूर्ण फ्लॅट टेबल प्लॉट या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, डांबरी रस्त्याला लागून मोठाचा मोठा फ्रंटेज या ठिकाणी तुम्हाला या प्लॉटला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही ह्या परिसरात प्लॉटिंग केलात तर हमखास हे प्लॉट सेल होऊ शकतात, कारण आजूबाजूला प्लॉटिंग झालं आहे. तिथले प्लॉट हे बहुतेकशे सेल झाले आहेत. त्या ठिकाणी डेव्हलपिंगचं काम म्हणजे घरं बांधण्याची कामं असतील, बंगलोज बांधण्याची कामं असतील, ही चालू आहेत. अशा लोकेशनला आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून देवरुख हे तालुक्याचं शहर फक्त चार ते साडेचार किलोमीटरच्या अंतरावरती असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण मोठं मार्केट या ठिकाणी मिळणार आहे. तसेच वैद्यकीय सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच शैक्षणिक सुविधा असतील तर सर्व प्रकारच्या तिथे शैक्षणिक सुविधा ह्या मिळणार आहेत. म्हणजेच त्या ठिकाणी मराठी माध्यमांच्या शाळा असतील, इंग्लिश मीडियम असतील, सी बी एस ई असेल, कॉलेजेस असतील, फार्मसी कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, ह्या सर्वच्या सर्व सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच वैद्यकीय सुविधा या ठिकाणी हॉस्पिटलच्या माध्यमातून बऱ्याच प्रकारची हॉस्पिटल या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही निश्चित जवळ शहराच्या हा प्लॉट पाहत आहात. नक्की व्हॅल्यू फॉर मनी असलेला आजचा आपला हा प्लॉट आहे. या ठिकाणाहून सुंदर असा तुम्हाला निसर्गरम्य वातावरणात आजचा आपला हा प्लॉट मिळणार आहे. मित्रांनो, देवरुख शहराजवळ तुम्ही जर farmhouse साठी एखादा सुंदर असा प्लॉट, मातीचा प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. सुंदर असा प्लॉट आहे, डांबरी टच प्लॉट आहे, जवळपास लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास भरपूर असं पाणी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग एकचा, तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असलेला आजचा आपला हा प्लॉट आहे. म्हणजेच तुम्हाला हा सातबारा नावावर करण्यासाठी कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही. तसेच पारदर्शक व्यवहार आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करून दिले जातात. कोणत्याही प्रकारची कोणतीही फसवणूक या ठिकाणी होणार नाही. तर मित्रांनो, अशा सुंदर लोकेशनला असलेल्या प्लॉटला भेट देण्यासाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉल करून तुम्ही आपली बुकिंग निश्चित करू शकता. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून जे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना नक्कीच लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर नवनवीन प्रॉपर्टी पाहता येतील, तसेच आमच्याकडून त्या परचेसही करता येतील. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत मालकाने या ठिकाणी प्रति गुंठा पन्नास हजार रुपये या दराने सांगितले आहे. नक्कीच यामध्ये थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देतील. तर नक्कीच प्राईम लोकेशन असणाऱ्या याच्या या प्रॉपर्टीला तुम्ही भेट द्या. या ठिकाणी तुम्हाला जर एखादा प्रोजेक्ट राबवायचा असेल तर तुम्ही नक्कीच या प्लॉटचा विचार करू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.